आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत येथील आस्थापनेवरील कर्मचारी आणि अधिकारी बेमुदत संपावर गेल्याने शिंदखेडा शहरासह परिसरातील नागरिकांना येणाऱ्या समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तात्काळ अंमलबजावणी करणे, तसेच नगर परिषद नगरपंचायती राज्य संवर्ग अधिकारी आणि नगर परिषद नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या आणि मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना शिंदखेडा नगरपंचायतीचे आस्थापनेवरील कर्मचारी आणि अधिकारी वर्ग बेमुदत संपावर गेलेत. गुरुवारी सकाळी दहा वाजेपासून काम बंद आंदोलन पुकारत बेमुदत संप या कर्मचाऱ्यांनी पुकारलाय. सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन या सर्व मागण्या मान्य कराव्या अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतीमधील राज्य संवर्ग तीन हजार अधिकारी आणि स्थानिक साठ हजार वर कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने एकोणतीस आठ दोन हजार चोवीस पासून बेमुदत संप नगरपंचायत अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून करण्यात आला आहे. नगरपंचायतीमधील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या समस्या जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंमलबजावणी करणे, राज्य संवर्ग पदे सातवा वेतन आयोग अधिसूचनेत पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर मिळणे, सहाय्यक अनुदान एक महिना आगाऊ देणे, सातव्या वेतन आयोग फरक आणि मागील महागाई फरक रक्कम मिळणे, राज्य संवर्ग सर्वसाधारण बदल्यांमधील जाचक अटी वगळणे, नगर परिषद कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस लागू करणे, पदोन्नतीतील कोट्यातील रिक्त पद तात्काळ भरणे, मुख्याधिकारी विभागीय स्पर्धा परीक्षा तात्काळ घेणे अशा विविध मागण्यांसाठी आज शिंदखेडा येथे नगरपंचायत कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. यावेळी प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ, पाणीपुरवठा अभियंता विपुल साळुंखे, स्वच्छता निरीक्षक राजेंद्र चौधरी, विवेक डांगरीकर, अशोक माळी, सुनील राजपूत, श्याम भोई, हर्षल मराठे, अजय डोडवे, अनिल माळी, मनोज पाटील आणि इतर कर्मचारी सहभागी झाले आहेत.
आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस पासून शिंदखेडा नगरपंचायत येथील संवर्ग कर्मचारी व सर्व नपकर्मचारी यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. बेमुदत संप पुकारण्याचं कारण की कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न आहेत, जे जसं की जुनी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू झालेली नाही, तर ती तात्काळ लागू करण्यात यावी असं सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे. तसंच सेवार्थ I D जो काही एक कर्मचाऱ्यांची ओळख असते ती सर्व कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. ती स इतर जे शासकीय कर्मचारी त्यांना मिळालेली आहे, पण नगरपालिका कर्मचारी जे आहेत त्यांना सेवार्थ I D अजून मिळालेला नाही.
अ, त्याचप्रमाणे इतरही अ, मागण्या आहेत संवर संवर्ग कर्मचारी तसेच नप कर्मचाऱ्यांचा, त्या मी पुढील प्रमाणे आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये एक पदोन्नती संवर्ग कर्मचाऱ्यांची अ, लेखा संवर्गाची पदोन्नती झालेली नाही, ती पदोन्नती अ, लवकरात लवकर झाली पाहिजे अशी अ, संघटनेची मागणी आहे. त्याचप्रमाणे अ, आश्वासित प्रगती योजना, ही प्रगती योजना सुद्धा नप कर्मचाऱ्यांना आणि संवर्ग कर्मचाऱ्यांना लागू झाली पाहिजे अशी अ, संघटनेची मागणी आहे, ती पण तात्काळ लागू झाली पाहिजे. त्याचप्रमाणे इतर अन्य मागण्या, सेवा ज्येष्ठता यादी पब्लिश झाली पाहिजे आणि जे पगारांचं नाही ते, अ, ते अनुदान आधी एक तारखे इतर कर्मप्रमाणे नप कर्मचाऱ्यांचाही पगार झाला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या.
पूर्ण झाल्याच पाहिजे. पूर्ण झाल्याच पाहिजे.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.